मित्रांनो, गेल्या दोन अडीच महिन्यापासून तीन महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्र ज्या घटनेनं, ज्या कृतीनं हळहळलाय, ज्या घटनेनं महाराष्ट्र आजही रडतोय, आजही चिंतित आहे, आजही अत्यंत दुःख व्यक्त करतोय, ती गोष्ट म्हणजे स्वर्गीय सरपंच santosh Deshmukh यांची हत्या. या हत्येनं महाराष्ट्राला काय दिलं? महाराष्ट्राला एकत्र केलं. महाराष्ट्राची माणुसकी, महाराष्ट्राची सद्य परिस्थिती याच्यावरती खऱ्या अर्थानं कान उघडणी ह्या घटनेनं करून दिली. एक चांगला व्यक्ती कसा असावा, चांगला व्यक्ती निघून गेल्यानंतर काय होतं हे महाराष्ट्राला कळालं. आपण म्हणतो की एखाद्या व्यक्ती गेल्यानंतर काय होतं हे जग पुन्हा चालू राहतं, परंतु नाही मित्रांनो, संतोष भैयांच्या जाण्यानं, सरपंचांच्या जाण्यानं हा महाराष्ट्र मात्र सरपंचांना विसरू शकला नाही. सरपंचांना महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. ज्या दिवशी सरपंचाची जयंती येईल, ज्या दिवशी सरपंचांची घटना घडली, ज्या दिवशी सरपंचांची पुण्यतिथी येईल, त्या प्रत्येक दिवशी महाराष्ट्र आठवण तर काढेलच, परंतु प्रत्येक दिवशी सरपंचाविषयी, सरपंचाचा चेहरा बघितल्यानंतर हा महाराष्ट्र इथून पुढचे कित्येक वर्ष रडत राहील इतकंच नक्की. असं म्हणतात की जीवनाचा प्रवास थांबला पण तुमच्या आठवणी आमच्या सदैव सोबत राहतील. जीवनाचा प्रवास थांबला तरी आठवणी सरपंचांच्या आमच्या सोबत राहणार आहेत. आणि आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर सरपंच आठवण तुमची येत राहील. ढग येतात पण पाऊस पडत नाही, आठवणी येतात पण सरपंच साहेब तुमचा चेहरा आता दिसणार नाही. काय बोलू आम्ही तुम्हाला, पुढे गाय माग वासरू, सांगा सरपंच साहेब तुम्हाला आम्ही कसं विसरू, तुम्हाला आम्ही कसं विसरू. ज्यांचा चेहरा बघितल्यानंतर चेहऱ्यावरती त्यांच्या गरीब, इमानदारी, प्रामाणिक, विनम्र असा चेहरा त्यांच्या चेहऱ्यावरच हावभाव सांगून जातो. त्यांचा तो पोशाख, हातामधली फाईल, गावाप्रती काम करण्याची तळमळ खूप काही सांगून जाते. मित्रांनो, एखाद्या माजोड्या व्यक्तीवरती अन्याय केला तर काही फारसं वाटत नाही, परंतु गरीब व्यक्तिमत्व असलेल्या, समाजाप्रती काहीतरी करण्याची ओढ असलेल्या या सरपंच साहेबांच्या अन्यायावरती, सरपंच साहेबांवरती केलेल्या अन्यायावरती मात्र महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस रडतोय, प्रत्येक माणूस हंबरडा पडतोय. किती साधा सोजवळ स्वभाव असलेला हा माणूस, अत्यंत साध्या घरामध्ये राहत असलेला माणूस, अत्यंत चांगल्या पद्धतीनं भावाला सोबत घेऊन एकत्र कुटुंब इतक्या अडीअडचणीमध्ये सुद्धा या माणसाने टिकवलं. गावामधल्या कोणत्याही माणसाला वाईट वाटलं नाही की आजपर्यंत कधीच वाटलं नाही की हा माणसानं कधी जीवनात कोणती वाईट गोष्ट केली. प्रत्येकाला सोबत घेऊन हा माणूस गेला. असं म्हणतात की प्रत्येकाला कोडं पडावं असं काही शब्द असतात, शब्दाने कोडं पडावं अशी काही माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ते आपले असतात. कोण संतोष अण्णा देशमुख कोणत्या महाराष्ट्राला माहीत होतो? अगदी त्या केज तालुक्यापुरतं सरपंच संतोष अण्णा माहीत असतील, परंतु ज्या दिवशी हत्या झाली हळूहळू तपास वाढत गेला. संतोष अण्णा उर्फ सरपंच साहेब यांच्याविषयी माहिती महाराष्ट्राला पडू लागली आणि महाराष्ट्र मात्र या महाराष्ट्रातली गोर गरीब श्रीमंत सगळी माणसं अगदी लहान मुलापासून प्रत्येक जण त्या ठिकाणी भावनिक झाला. सरपंचांचा चेहरा बघितल्यानंतरच माणूस आपोआप भावनिक होतो. काय होतं या माणसाकडून हिरावून घेण्यासाठी? या माणसाकडे काय फार प्रॉपर्टी होती किंवा या माणसाकडे काय अशी गोष्ट होती का की जी गोष्ट घेण्यासाठी या माणसाची हत्या करावी? काही नव्हतं. जीवनामध्ये खऱ्या अर्थानं संत महात्मा जशी लोक होऊन गेले तसाच हा माणूस आला होता. जन्माला आला, बार्शीला जन्म झाला, मामाकडे राहण्यासाठी आले, उदरनिर्वाहासाठी मामाकडे आले आणि तिथं राहिले. समाजकारणाची आवड निर्माण झाल्यापासून गोरगरिबांची सेवा करण्यामध्येच हा माणूस आजपर्यंत गेला. अगदी चौतीस पस्तीस वर्षाचा हा माणूस, त्या माणसाला उज्ज्वल भविष्य होतं, समृद्ध भविष्य लाभलं असतं, नक्कीच अजूनच सेवा करण्याची संधी मिळाली असती. गोर गरीब अनाथ सर्वांना मदत करणारा हा सरपंच, सर्वांच्या गळ्यातला ताईत हा सरपंच आज निघून गेला. असं म्हणतात की जो आवडे सर्वांना तुची आवडे देवाला, परंतु देवाला जरी आवडले तरी मात्र ज्या पद्धतीनं देवाकडे संतोष भैया गेले तो मार्ग मात्र कधीच कोणाच्या जीवनामध्ये येता कामा नये. महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण जनता, सर्व माणुसकी, संपूर्ण माणुसकी जिथं ओशाळली असा तो हत्येचा प्रसंग होता. आपल्यासारख्यांना इतकं वाईट वाटतं, चार्जशीटमधील जे फोटो व्हायरल झाले त्या फोटोनंतर त्यांच्या घरातल्या माणसांना काय वाटलं असेल? आई, वडील, बहीण, मुलगी, बायको, भाऊ, काय वाटलं असेल यांना? आपण साध्यातली साधी गोष्ट करतो की घरातला एखादा व्यक्ती गेला तर त्या व्यक्तीची आठवण कित्येक वर्ष आपल्या मनामध्ये सलत राहते. फारसं एखाद्या व्यक्ती जाण्यानं दुःख होतं, परंतु त्या दुःखानंतर सुद्धा माणूस सावरत जातो, कारण काही गोष्टी मागं टाकल्याशिवाय पुढे जाता येत नसतं. परंतु संतोष भैयांची उर्फ सरपंचांची जी हत्या केली, त्या हत्येमधले फोटो बघितले, जे हाल हाल करून त्या ठिकाणी मारले, त्यानंतर आई वडिलांना, मुलाबाळांना, भावांना वाटत असेल की त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी का पोचू शकलो नसेल, देवानं आम्हाला सुबुद्धी का दिली नसेल, किंवा आम्ही आजपर्यंत असं काय वाईट केलं की ज्यातून आम्हाला असली कर्म असल्या पद्धतीचा आमच्या भावावरती अन्याय व्हावा लागला. आयुष्यभर सगळं प्रामाणिकपणे केले. एखादा वारकरी ज्या पद्धतीने विठ्ठलाची सेवा करतो त्याप्रमाणे या माणसानं गोरगरिबांची, गावकऱ्यांची सेवा केली, अडल्या नडल्याला या माणसानं मदत केली. वेळ प्रसंगी स्वतःच्या खिशामध्ये पाच रुपये नसतील, परंतु समोरच्यासाठी दानत या माणसानं कधीच कमी पडू दिली नाही.
असं म्हणतात की जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. या माणसानं प्रत्येक माणसामध्ये देव माणूस देवपण शोधलं आणि त्याची सेवा केली. आणि शेवट सुद्धा असाच एखाद्यावरती अन्याय होत असताना त्या अन्यायाला वाचा फोडतानाच या माणसाचा शेवट झाला. या सगळ्या गोष्टी होत राहतील. जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील काय काय, हा कालावधी पुढं पुढं चालत राहील. काही लांबच्या व्यक्तींच्या, आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या मनातून नक्कीच हा दुःख कमी कमी होत जाईल. परंतु ज्या घराने हा माणूस गमावला, ज्या आईनं मुलगा गमावला, ज्या मुलीनं वडील गमावला, ज्या बायकोनं नवरा गमावला आणि ज्या भावानं भाऊ गमावला, त्या प्रत्येकाला एक सल सलत राहील की माझ्या भावाला जो मृत्यू आला तो मृत्यू आजपर्यंत कोणाच्याच वाट्याला आला नाही. हा मृत्यू रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट झाला. हा मृत्यू म्हणजे अपवादात्मक मृत्यू झाला. असं दुःख कोणाचे वाट्याला येता कामा नये. सरपंच साहेब, तुमची आठवण तर सदैव येत राहील. तुमच्या कार्यकर्तृत्वाचा सहवास सुगंध असाच दरवळत राहील. तुमच्या वाट्याला जी गोष्ट आली ती कोणाच्याही वाट्याला येऊ नये अशी सर्वजण प्रार्थना करत राहील. आणि इथून पुढं माणसाने माणसाचे माणूसपण घेऊन जगलं पाहिजे हा एक संदेश माणसामध्ये जावा, हीच आज खऱ्या अर्थानं तुमच्याप्रती एक श्रद्धांजली. सरपंच साहेब, तुमची आठवण आणि तुमचा सहवास सदैव सुगंध देत राहील. तुमचं कर्तृत्व या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना आठवण देत राहील. आणि अन्याय, अत्याचार, गुन्हेगारी ह्या गोष्टी संपत जातील, संपल्या जातील. आणि साने गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या कवितेप्रमाणे खऱ्या अर्थाने जीवन इथून पुढं प्रत्येकजण जगतील एवढंच. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास संवेदन आणि अशा विषयावरती सरपंचांच्या भोवती, सरपंचाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास कळवू इच्छिता. धन्यवाद.